नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर, खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल आपण बोलणार आहोत की संकट आपल्या दारापर्यंत आलेलं आहे. जे पश्चिम बंगालमध्ये घडतं ते आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडायला सुरुवात झालेली असेल. तर प्रत्येकाने काळजी काय घ्यायची याच्याबद्दल आहे की तुम्हाला नसलेली मुलं तुमच्या मतदार यादीत सामील झाली आहेत का, नाही का? आता हे हेडिंग ऐकल्यावर तुम्हाला थोडंसं शॉक बसणं गरजेचं आहे किंवा आमची मुलं नसलेली कशी काय मतदार यादीत येतील? तर हो, आता असे प्रकार झालेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन सुरू आहे आणि त्याच्यावरून पश्चिम बंगालमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. तिथल्या मुख्यमंत्री जे आहेत mamata banergi यांनी याला अगदी कडाडून विरोध सुरू केलेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी मोर्चा काढला आहे, लोकांना भडकवायचा प्रयत्न करतात आहे. पहिल्यांदा विरोध केला, होऊच देणार नाही, कसं होतं पाहते वगैरे सगळं झालं. पण निवडणूक आयोगाने ठामपणाने निर्णय घेऊन ते चालू केलं. मग आता निवडणूक आयोगाला कोणते लोक मदतीला येतात? तर राज्य सरकारचेच कर्मचारी त्यांच्या मदतीला असतात. मग mamata banergi वाटलं की ते सगळे माझे कर्मचारी, मी सांगेल तसंच ऐकतील. आणि मग सुरुवातीला तसं काही कर्मचाऱ्यांनी शाळा करण्याचा प्रयत्न केला की काही कागदपत्र नसताना सुद्धा ओके ओके, त्याच्यामुळे त्या लोकांना सस्पेंड केलं, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये मग जेव्हा लोकांना दहशत बसली की आपण चुकीचं काम केलं तर आपली नोकरी जाऊ शकते, तेव्हा मग त्या लोकांनी mamata banergiचं ऐकायच्या ऐवजी निवडणूक आयोगाचं ऐकायचं ठरवलं आणि तिथं व्यवस्थितरित्या SIR कार्यक्रम चालू झालेला आहे. आता हे SIR mamata banergiंना नको आहे, याचं कारण म्हणजे राजकारण, की त्याच्यात ती गेली 3 टर्म निवडणुका मोठ्या प्रमाणात जिंकून येतात. त्याचं कारण म्हणजे त्यांचे जे मतदार आहेत हे त्यातले जवळजवळ निम्मे bangaladeshi घुसेखोर आहेत, मुस्लिम समाजातले आहेत. मग ते आले की त्यांना आधार कार्ड, ओळखपत्र, मतदान कार्ड, रेशन कार्ड हे सगळं मिळून द्यायचं. ते मिळाले की पॅन कार्ड मिळतं, पासपोर्ट काढता येतो. आणि मग तिथं कसं 2-2 हजार रुपये दिले की सगळं 10,000मध्ये सगळ्या प्रकारची कार्ड, तुमचे कागदपत्र तयार होतात. त्याच्यामुळं ती लोकं अगदी ऑथराईज भारताचे नागरिक म्हणून राहायला सुरुवात करतात. पण SIR कार्यक्रम चालू झाला आणि bangladeshi मुसलमानामध्ये दहशत पसरली आणि लाखोच्या संख्येने ते लोक बांगलादेशामध्ये पळून जायला लागले. वैध मार्गाने जायला लागले, अवैध मार्गाने जायला, नदीच्या पात्रातून जायला लागले, चोरून छुपून जायला परत आपल्या आपल्या देशामध्ये. त्यातल्या बऱ्याच जणांच्या मुलाखती आपण यूट्यूबवर पाहिल्या असतात. तर त्यांनी सांगितलं की आम्ही गेली 10 वर्ष राहतो, आम्ही 20 वर्ष राहतो. एका सांगितलं आम्ही 4 वेळा मतदान केलं आहे, नाही का, आम्हाला आमच्याकडे रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळं आहे. पळून का चालला? तर ते SIR कार्यक्रम झाला म्हणजे त्याच्यानंतर NRC येणार, आम्ही जर पकडलो गेलो तर आम्हाला 10 लाखाचा दंड, 5 वर्षाची शिक्षा आहे, रिटेन्शन कॅम्पमध्ये ठेवलं जाईल. त्यावेळेस काही mamata banergi आम्हाला वाचवून येणार नाही. त्याच्यामुळे ती लोकं आपल्या आपल्या देशात पळून जायचा प्रयत्न करतात. आता मी तुम्हाला जो महत्त्वाचा विषय आजचं मुख्य हेडिंग दिलं त्याचं काढतो की बांगलादेशाच्या SIR कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही लोक मतदार यादीत कसे घुसडले याचे वेगवेगळे नमुने उघडकीला आलेले आहेत की जे आपल्या जीवनामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा देशाच्या कुठल्या भागामध्ये घडू शकतं. तर बंगालमध्ये एक असं उदाहरण आलं, मी नावं वेगळे सांगतोय, की समजा एक रमेश दास नावाचा माणूस आहे, त्याला नवरा बायको 2 पोरं आहेत, शेती करतो तो. SIRच्या कार्यक्रमामध्ये एका माणसाला त्याचे कागदपत्र मागितले, त्याने सगळे कागदपत्र दिले किंवा सुभाष रमेश दास, माझे वडील रमेश दास शेती करतात, मला एक भाऊ आहे, म्हणजे त्याला जे ॲक्च्युली रमेश दासचे जे खरे मुलं होते आपण अ आणि ब धरू, तर माझे भाऊ अ आणि ब आहेत आणि क आणि ड आम्ही इथं राहतो. आता त्यांनी सांगितलं त्याला हा तर हिंदू आहे, पण याची भाषा जी आहे ही काही हिंदू वाटत नाही, नाही का, ही थोडीशी मुस्लिम स्टाईलची भाषा. मग त्यांनी सांगितलं कागदपत्र दाखव. त्यांनी पॅन कार्ड दिलं, आधार कार्ड दिलं, रेशन कार्ड दिलं, सगळे प्रकारचे कागदपत्र रेडी आहेत. त्याच्याबरोबर लोक म्हणलं आता हे एवढं सगळं दिलं राहतं काय? त्यातल्या एका पोलिसाला डाऊटच होता. म्हणलं नाही, यांच्या आपण बारकाईने तपासणी करू. त्यांनी काय केलं, तुझे वडील कुठेच दाखव. मतदार यादीमध्ये रमेश दास, त्याच्या बायकोचं नाव, त्याच्या खऱ्या 2 पोरांचं नाव आणि त्याच्या खाली या 2 खोट्या भावांची नावं त्यांनी ॲड केलेली होती. रमेश दासला विचारलं तुला मुलं किती? त्यांनी सांगितलं मला 2च मुलं आहेत, अ आणि ब. मग म्हणले हे 2 जण जे दाखवतात त्यांचे, ते म्हणले मला मुलंच नाही, मला 2च मुलं. त्याला तो पकडलं, तुझं बर्थ सर्टिफिकेट दे. आता बर्थ सर्टिफिकेटसुद्धा पश्चिम बंगालमध्ये काढून मिळतं खोटं.
मग त्याला पकडलेलं, त्याने सांगितलं मी पश्चिम बंगालमधील आहे, मी मुसलमान आहे, पण मुसलमान म्हणून जर भारतामध्ये मी राहिलो बंगाली भाषेत तर माझी चौकशी होती, हिंदू म्हणून दाखवलं तर माझी चौकशी होत नाही, म्हणून मी सगळं हिंदू नाव धारण केलं. मग आमच्याकडं आम्हाला हे सरकारी अधिकारी काय करतात की मतदार यादीमधलं नाव चॉईस करायला सांगतात आणि मग त्याच्याखाली आमची नावं वाढवून देतात आणि सांगतात तुम्ही आजपासून हे नाव वापरा. मग त्या नावाने आम्ही Aadhaar card, PAN card, ration card, birth certificate सगळं काढतो. किती घाणेरडा प्रकार आहे की तुमचं नाव बाप म्हणून दुसरं कोणी वापरतंय, तुमच्या घराचा पत्ता कोणीतरी वापरतंय, अगदी कायदेशीर डॉक्युमेंट तयार होतात ते. म्हणजे तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या घरावर शेतीवर दावा करायला हे माणसं यायला लागलीत पुढं. काय कोर्टामध्ये सगळं दाखवत आहे, बघा आमच्या वडिलां, आम्ही मुलं आहेत त्यांची, आमचा वाटा आहे त्याच्यामध्ये. असं झालं तुमच्या मुलांनी, खऱ्या मुलांनी कुठपर्यंत भांडत बसायचं. हा महत्त्वाचा दोष आपल्याला समजून घ्यायचा आहे की मुस्लिम मुलं ही हिंदूंची नावं लावून रेशन कार्ड, पॅन कार्ड काढतात आहे. तुमचं नॉर्मली अंदाज घेतात, नवरा बायको दोन पोरं आहेत, एक पोरगा आहे, मग खाली 2-3 पोरं वाढवायचे, 4 पोरं असतील तर अजून 4 पोरं वाढवले तर डाऊटफुल येतं, एका माणसाला एवढे पोरं कुठं, एका माणसाला एकच मुलाचं नाव आहे, दोनच मुलाचे नाव आहेत, आणखी 2 मुलं नावं लावले तर कोणी काही म्हणत नाही, असतील वा 4 पोरं, नाही का. बर्थ सर्टिफिकेट म्हणजे एखाद्या हॉस्पिटलला पैसे द्यायचे, 2-2 हजार रुपये दिले की ते तुमचं जन्मतारीख म्हणजे आता 60 साल तर 17 ऑगस्ट 1960 त्या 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 तारखेला तुमचं नाव ॲड करतात, तुम्हाला जन्म झाला म्हणून सर्टिफिकेट देऊन टाक, जुनं कोण पाहायला जातं. इतके घाणेरडे प्रकार पश्चिम बंगालमध्ये घडलेले आहेत. Aadhaar card, ration card, passport तयार मिळतात. काहींनी जमिनी विकत घेतलेल्या आहेत तिथं हे सगळे कागदपत्र दाखवून. काहींनी भारतीय स्त्रियांशी लग्न केलेले आहेत हिंदूच्या. एका ठिकाणी म्हणजे मंदिरात पुजारी सापडला, भारतीय स्त्रीशी लग्न केलं ब्राह्मण म्हणून, मंदिरामध्ये पुजारी म्हणून कामाला लागला. एकाला डाऊट आला त्याच्या भाषेवरून, त्याला काही येईना म्हटल्यानंतर त्याला साधा नमस्काराची पद्धत आहे ना, आरती ओवाळायची पद्धत आहे ना म्हटल्यावर त्यांनी तक्रार केली तर तो मुसलमान निघाला. म्हणजे इतके प्रकार भारतामध्ये घडायला लागलेले आहेत, हे आपल्याकडं पण घडू शकतो. मग आता आपण काळजी काय घ्यायची, तर आपलं मतदार यादी आपण चेक करायची की आपल्या कुटुंबाच्या नावाखाली आणखी कोणी आपलं नाव लावलेलं आहे का, हे प्रत्येकाने चेक करावं. माझं स्वतःचं उदाहरण देतो की मला माझं हे जे आहे ना 70 वर्षानंतरचं पंतप्रधान वयवंदना योजना काहीतरी आहेत की त्यांना तो मी काढायला गेलो तर माझ्या नावावर 3 मुसलमानांनी काढलेले आहेत. माझे स्वतःचं उदाहरण. मी तक्रार केली मुख्यमंत्र्याकडे, पण अजून त्याचं काही उत्तर आलेलं नाही की माझ्या आधार कार्डवर ही 3 नावं घुसडली गेलेली आहेत, तर ती काढली जावी, त्याच्यामुळे मला साहेब मिळत नाही आहे. तर त्याचं वर्ष झालं, मला अजूनही त्याचं काही उत्तर येत नाही. माझ्या नावावरची ती मुसलमान नावं कमी होत नाही आहेत. म्हणजे तुम्हाला स्पष्ट सांगायचं झालं की प्रत्येक गोष्टीमध्ये काळजी घ्या. आपल्या नावावर काही नावं ॲड होतात आहे का, हिंदू नावं आहेत, तुमचं मुलं म्हणून नाव दाखवत जातं आहे का पाहायला पाहिजे. ममता बॅनर्जीने हे सगळं घडलेलं ऐकून पाहूनसुद्धा मोठा मोर्चा काढला. 3 किलोमीटर लांबीचा मोर्चा होता, त्याच्यामध्ये बहुतांशी सगळे bangladeshi मुसलमान होते. की SIR कार्यक्रम रद्द करा. का रद्द करा? तर ही नावं गाळाली तर ममता बॅनर्जीला मत कोण देणार? ममता बॅनर्जी जे निवडून येतात आहे की 5 कोटी bangladeshi मुसलमान पश्चिम बंगालमध्ये आहेत असा की बॉर्डरवरचे 17 जिल्हे सगळे मुसलमानांचे झाले, सगळे हिंदूंना हाकलून दिले त्यांना. BLO म्हणजे काय, बूथ लेवल ऑफिसरच्या मध्ये आत्महत्या झाल्या. काय झालं तर आता ते माणसं सरकारी, आपण ममता बॅनर्जीचं ऐकावं तर सस्पेंड व्हायची भीत, इलेक्शन कमिशनचं ऐका तर ममता बॅनर्जीचे गुंड धमकी देतात की हा मुसलमान आहे, bangladeshi आहे, पण याला ओके म्हणायचं आणि याला मतदार यादीमध्ये नाव राहू द्यायचं. आता हे पकडले गेले तर आपली नोकरी जाणार, त्याच्यामुळे लोकांनी घाबरून बऱ्याच जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आता केंद्र सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी पश्चिम बंगालचं सरकार बरखास्त करावं आणि राष्ट्रपती राजवटीच्या मध्ये हे सगळ्या तपासण्या कठोरप्रमाणे कराव्यात, कारण तिथल्या कर्मचाऱ्यांना सरकारचा पाठिंबा असल्याशिवाय ते बिनधास्त काम करू शकत नाहीत. ममता बॅनर्जी धमकी देतात, ते केंद्र सरकार वेगळं, तर त्याच्यामध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांचे मधल्यामध्ये गोची होती. तर तुमचं जे चाललेलं आहे की 11 वर्षात आम्ही कोणतं राज्य सरकार बडतर्फ केलं नाही, पण हे राष्ट्र कर्तव्य आहे असं समजून पश्चिम बंगालचं सरकार बरखास्त करा. तुमचं लौकिक महत्त्वाचं नाही आहे, देश वाचणं महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी तुम्ही पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करावं आणि राष्ट्रपती राजवट लावून तिथं SIR कार्यक्रम पूर्ण करावा, अशी आमची केंद्र सरकारला आवाहन आहे. तर प्रत्येकाने मतदार यादी बारकाईने पहा, आपले नावं कुठल्या अजून 2-4 ठिकाणी, कारण आता काही ठिकाणी काय आलं आहे, आता Shirish Lahade, मी पुण्यात पण होतो, नगरला पण आहे. नगरचं मी सरकारी याला अर्ज देऊन दिलेला आहे की माझं नाव रद्द करा, पण समजा ते रद्द नाही केलं तर माझ्या नावावर दुसरं कोणतरी मतदान करणार.
मग मला सगळे कागदपत्र मी जपून ठेवले, पाठवल्याचं रजिस्ट्रेडीचं पत्र, तिथं तहसीलदाराची सही. आता नाव कमी नाही केलं तर त्यांच्या सरकारचा दोष आहे, पण असं घडू शकतं. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपलं नाव दुसरीकडे कुठं नोंदलं गेलं आहे का, Shirish Lahade नाव दुसरीकडे अजून कुठं मतदार केंद्रात आहे का, Shirish Lahadeला दोनच पोरी आहेत, त्याच्याखाली अजून दोन पोरं ॲड झालेत का, हे सगळं पाहणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर प्रत्येकाने काळजी घ्यावी आणि आपला देश राष्ट्रकार्य समजून हे बारकाईने पाहावं. आज मी इथं थांबतो. तुम्हाला जागृत करायचं माझं काम होतं. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.